महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकरं टोटल रस्त्यावर या. उठा, लावा फोन, दनादन दनादन दनादन. जय मल्हार. चलो निकलो बाहर मकाने से, जंग लढो बेईमानों से. मी रेल्वेनं मुंबईत येणार आहे. ज्याला ज्याला जिथं जिथं येता येतं तिथं तिथं यायचं. माझी रेल्वे फायनल आहे. तुम्ही निघा घराच्या बाहेर.
काका, लगेच निघा काका, माजलगाव पोचतो आम्ही.
आणि मला जर कदाचित पोलिसांनी अटक केली तर अख्खा महाराष्ट्रातला धनगर पोलीस स्टेशन मध्ये गेला पाहिजे.
माजलगाव पाटील पोहोचतो तुम्ही फक्त बस. हॅलो, आम्ही आम आष्टी रूट आलो.
महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकरं टोटल रस्त्यावर या.
हो हा, लगेच लगेच, जेवढे आणता तेवढे आणा.
का मजाक लावली का धनगरांसोबत?
पोलिसांना सांगा आमच्या. हा.
पोलीस ऐकत नाही, कोर्ट ऐकत नाही. महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर म्हणजे काय मजाक वाटली का रे? सगळे धनगर रस्त्यावर या महाराष्ट्रातले. माजलगाव बीड इथून पूर्ण ताफा निघणार आहे. हा ताफा जाईल. सगळे माजलगाव रस्त्यावर यायचं, बीड परळी या रस्त्यावर यायचं. मी ट्रेन मध्ये जातोय, तुमच्या गाड्या मुंबईपर्यंत आल्या पाहिजे. मी ट्रेन न पोहोचतो. उठा, लावा फोन, दनादन दनादन दनादन.
महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर म्हणजे मजाक वाटली का असं म्हणत सरकारवर निशाणा साधला दीपक बोऱ्हाडे यांनी. जसे असेल तसे या, जिथून यायचं तिथून या, पण मुंबईत या असं म्हणत दीपक बोऱ्हाडे यांनी मरा मल्हार मावळ्यांना एक मोठी साद घातली. प्रचंड रागात, प्रचंड द्वेषामध्ये, उद्विग्नतेने दीपक बोऱ्हाडे हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. हे म्हणा ते आता मुंबईत पोहोचले देखील आहे, पण हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने, लाखोंच्या नाही तर कोटींच्या संख्येने या, अवघे अवघे या, मुंबईत या, आझाद मैदानावर या असं म्हणत त्यांनी आंदोलन पुकारलं. महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगर बांधवांसोबत काय मजाक चालवली आहे का असा सवाल त्यांनी सरकारला विचारलाय. शासन ऐकत नाहीये, प्रशासन ऐकत नाहीये, पोलीस ऐकत नाहीये आणि आमची टोलवाटोलव केली जाते. पण आम्ही आम्ही मात्र आता थांबणार नाही. आता या सगळे मिळून या आणि या सरकारला धडा शिकवा असं आवाहन त्यांनी या व्हिडिओमधून आपल्या बांधवांना केलेलं आहे. मंडळी, दीपक बोऱ्हाडे यांनी धनगर बांधवांच्या हक्कासाठी, लढ्यासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. त्यानंतर एक वेळ त्यांना दिला गेला आणि ती वेळ आता संपलेली आहे. आणि अशी संपलेली वेळ आणि या संपलेल्या वेळेमुळे उद्विग्न झालेले दीपक बोऱ्हाडे मुंबईच्या दिशेने निघाले. त्यांनी तमाम धनगर बांधवांना मुंबईच्या दिशेने येण्याचं आवाहन केलेलं आहे. जसे असेल तसे या, जिथून यायचं तिथून या, मुंबईमध्ये या, आझाद मैदानावर या, असं त्यांनी नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केलेला आहे. तुम्ही मुंबईत जाणार आहात का? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.